Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे हा आता शासनाच्या माध्यमातून आलेला नवीन GR जो आहे, जो 20 तारखेचा GR आहे, या संदर्भानं नेमका कट ऑफ किती येणार आहे आणि कोणत्या प्रवर्गाचा कट ऑफ किती येणार आहे या संदर्भात मी संपूर्ण माहिती आपल्या सर्वांना देत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही कोणतेही अपडेट असेल ते अपडेट आपण आपल्या चॅनलला कायमस्वरूपी आपण देत असतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणाऱ्या ज्या काही लिंक्स आहेत त्या लिंक्सवरती जॉईन व्हा आणि ज्या माध्यमातून तुम्ही मला प्रश्न विचारू शकता त्याचं 100% निराकरण करण्याचा प्रयत्न मी करीत असतो. विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ बनवतो आहे हा व्हिडिओ जे विद्यार्थी ST प्रवर्गातील आहे, अनुसूचित जमाती प्रवर्गातील आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता हा व्हिडिओ असणार आहे. कारण यांचा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ अत्यंत कमी आणि खाली येणार आहे. आणि हा कट ऑफ खाली म्हणजे किती येणार आहे? ओपनच्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ हा 130, 135, 140च्या घरात असणार आहे. परंतु ST प्रवर्गाचा जो काही कट ऑफ आहे हा 100च्या खाली येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यात मी मागे सुद्धा सांगितलेलं होतं, तर त्याच्या मागची कारणं काय आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं. पण हा जो कट ऑफ आहे हा 65-70 पर्यंत येणार आहे आणि कमी जरी मार्क्स असेल तरी सुद्धा तुम्ही यावेळेस शिक्षक होणार आहात हे ST प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो. मुलगी जर असेल तर 100% तुम्ही त्या ठिकाणी नोकरी लागणार आहेत. मग ते कोणाला लागणार आहे हे सुद्धा मी पुढे सांगणार आहे. लक्षात घ्यायचं आहे की ST प्रवर्गाच्या जागा या विद्यार्थ्यांच्या नुसार आपण जर 2,11,000 विद्यार्थ्यांनी टेट दिलेली आहे, त्यात 20,000 19,500 विद्यार्थी ही फक्त ST प्रवर्गातील आहे. किती हजार? 19,500 फक्त कोण आहे जे टेट धारक आहेत. मग त्या TET धारक सुद्धा त्याच्यात मायनस होतील, त्याच्या TET 1 minus होतील, त्याच्या TET 2 असतील ते मायनस होतील, बरोबर. ज्यांना जे पूरग्रस्त आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत हे सुद्धा कमी होतील, एक सर्व्हिसमॅन, अशा पद्धतीने हे समांतर आरक्षणापर्यंत हा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ वरपासनं खालपर्यंत येणार आहे. म्हणजे हा कितीपर्यंत येईल? 65-70 पर्यंत हा कट ऑफ येणार आहे. म्हणून जे विद्यार्थी ST प्रवर्गातील आहे, कमी मार्क्स आहेत, ज्यांना 90च्या वर मार्क्स आहेत, असे समांतर आरक्षणाच्या व्यतिरिक्त जे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण जर हे 50 प्रिफरन्स मग विदाऊट इंटरव्ह्यू आले कोणते जे अनुदानित आहे 100% ते आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचे 50% 50 प्रिफरन्स हे जर चांगल्या पद्धतीने जर आपण अभ्यास करून जर त्या ठिकाणी प्रिफरन्स दिलात तर नक्कीच आपण त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कमी मार्क्स असेल तरी तुमची त्या ठिकाणी निवड होणार आहे.
मग याचा अभ्यास कसा करायचा त्यासाठीच हा व्हिडिओ मी तुम्हाला बनवत आहोत, तुमच्यासाठी करत आहोत आणि सांगत आहोत की यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावरती तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. आणि मेजॉरिटी विद्यार्थी जो आहे तो आपला जो पेसा क्षेत्र असेल, आपला जो आदिवासी बहुल जिल्हा असेल यामध्येच नोकरी करण्यासाठी तत्पर असतो, यासाठी इथंच तो नोकरी करायची त्याची इच्छा असते. त्यामुळे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन नोकरी करणं हे त्याला जमत नाही. त्यामुळे सुद्धा हा कट ऑफ जो आहे त्या त्या जिल्ह्यामध्ये तेवढे विद्यार्थी मिळणं सुद्धा कठीण आहे. पेसाचे तर विद्यार्थी मिळणं सुद्धा कठीण आहे. म्हणून पेसातला प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी नोकरी लागणार आहे. पण तो काय असणं गरजेचं आहे? एक, तो डीएड पास असणं गरजेचं आहे पहिल्या ते पाचव्या वर्गासाठी. तो टीईटी पेपर 1 पास असणं चालू गरजेचं आहे. कशासाठी? पहिल्या ते पाचव्या वर्गासाठी. सहावी ते आठवी जरी असेल तरी तो टीईटी 2 पास असणं गरजेचं आहे. जर तुम्ही हे जर पास असाल आणि तुम्ही जर पवित्र पोर्टलची 2025 ची भरती दिली असाल आणि तुम्हाला किती जरी मार्क्स असेल तरी पेसा क्षेत्रातला विद्यार्थी हा घरी बसणार नाही, तो नोकरीच लागेल. कारण 7 ते 7,500 वॅकन्सी आहे पेसा क्षेत्रातल्या आणि विद्यार्थी मात्र किती आहेत? 3000 विद्यार्थी आहेत. अजून 3,500-4,000 विद्यार्थी कमी आहेत जे डीएड अजून म्हणजे डीएड केलेले आहेत परंतु टीईटी किंवा सीटीईटी पास नाही. म्हणून जे जे विद्यार्थी एसटी प्रवर्गातील टीईटी पास आहेत, ज्यांनी ही परीक्षा दिलेली आहे, कमी जरी मार्क्स असेल, पेपर 1 जर तुम्ही पास असाल तर 100% सांगतो, कमी मार्क्स असेल तरी तुम्ही कुठे ना कुठेतरी महाराष्ट्रामध्ये नक्कीच तुमची निवड होणार आहे. फक्त तुम्ही जे आहे प्रेफरन्स टाकत असताना अभ्यासपूर्वक करा, <clears throat> नसेल जमत तर तुम्ही मला विचारा, मी सांगण्याचा प्रयत्न करेल. मला मेसेज करा, ग्रुपला मेसेज करा. विद्यार्थी मित्रांनो, त्यावरती आपल्या सर्व आदिवासी बांधवांना सांगू इच्छितो की आपला आदिवासी बांधवांसाठी हा जो शिक्षक भरतीचा जो काळ आहे हा सुवर्ण काळ असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण आतापर्यंतचा 2011-12 पर्यंत जो काही डीएडचा जो काही कल लोक विद्यार्थ्यांचा होता हा खूप जास्त होता, परंतु 2012 पासनं तर 2024 पर्यंत विद्यार्थी डीएड करत नव्हते. विद्यार्थिनी मुलीच डीएड करायच्या, मुलांचा तर पत्ताच नव्हता. असे कितीतरी बीएड कॉलेजेस, डीएड कॉलेजेस बंद पडलेले होते. पण आता जो कल वाढलाय तो बीएड कडे, डीएड कडे नाही. या वर्षी मात्र डीएड कडे विद्यार्थ्यांचा कल वाढला. त्याच्या मागचे कारण काय, तर आतापर्यंत झालेल्या 2 भरत्या आणि ही होणारी तिसरी भरती. म्हणून आता जे विद्यार्थी आहेत ते सीटीईटी टीईटी पास डीएड झालेले नाही आहेत. त्यामुळं ही संधी ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स आहेत, जे 85, 80च्या 90च्या वर मार्क्स आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांनी घाबरू नये, पॅनिक होऊ नये. नक्कीच तुमचा त्या ठिकाणी नंबर लागणार आहे. मदत लागली मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. प्रिफरन्स कसे टाकायचे ते मी सुद्धा तुम्हाला सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. परंतु आदिवासी विद्यार्थ्यांनी घाबरू नका. माझं होणार नाही, मला कमी मार्क्स आहेत, कसं होईल याचा विचार करू नका.
तुम्हाला त्या पद्धतीने योग्य मार्गदर्शन देण्याचं काम आम्ही या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. आणि हा कट ऑफ अत्यंत कमी येणार आहे. जे समांतर आरक्षणाचं आहे ते तुम्ही तुम्हाला सांगितलं. जर टीईटी तुम्ही पास असाल, सीटीटी, टीईटी किंवा कोणतेही पेपर जर तुम्ही पास असाल यापैकी, तर नक्कीच तुम्ही 45-50 जरी मार्क्स असेल, एक सर्व्हिसमॅन असेल, पूरग्रस्त, भूकंपग्रस्त जर असाल तर नक्कीच तुम्ही यावेळेला शिक्षक बनणार आहात, हे मी तुम्हाला 100% गॅरंटीने सांगतोय विद्यार्थी मित्रांनो. म्हणून तुमचं नुकसान होईल हा विचार करू नका, तुमचं अजिबात नुकसान होणार नाही ST प्रवर्गातील विद्यार्थ्यांचं. फक्त तुम्हाला अभ्यासपूर्वक काम त्या ठिकाणी करायचं आहे. हीच आजची माहिती होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी जे बोलतो आहे यावरती तुम्हाला विश्वास आहे की नाही, तुम्हाला नेमकं काय वाटते हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि <coughs> अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या लिंकला जॉईन व्हा आणि मला गरज पडेल तेव्हा मेसेज करा विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.